हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, झालेली आहे नवीन दिवसाची नवीन पहाट आणि पहाटेची वेळ आहे, 3:30 वाजलेले आहेत पहाटेच्या. आणि मी आली आहे किचनमध्ये. तर किचन पूर्ण स्वच्छ पुसून घेतलं, त्यानंतर पोळपाट बेलणं वगैरे पुसून घेतलं आणि आता मी निघाले डब्बा बनवायला. आणि डब्याची तयारी करण्याच्या अगोदर ना मी इथे स्वतःसाठी पिण्यासाठी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना थोडंसं पाणी उरलं होतं टोपामध्ये, तर त्याच्यामध्येच मी साखर आणि चहापत्ती टाकून काळा चहा पण तयार करून घेते. कारण की त्यानंतर ना एकदाशी भाजी आणि चपाती बनवायच्या घाईघाईमध्ये ना चहा बनवायचं ते तसंच राहून जातं. आणि पहाटेची जी वेळ आहे ना ती खूप पॉझिटिव्ह असते आणि त्याला कायम आपण पॉझिटिव्हच ठेवण्यासाठी ना आपण ह्या टायमामध्ये उठल्या उठल्या कधी मोबाईल बघायचा नाही किंवा कधी काही वाईट गोष्टी वगैरे आठवायच्या नाहीत. तर जेव्हा आपल्या दिवसाची सुरुवात होते ना तेव्हा नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची मनामध्ये. आणि काल ना रविवार होता, पण रविवार असल्यासारखं मला वाटलंच नाही, कारण की आम्ही ना भाजी वगैरे आणायला गेलोच नाही, म्हणजे घराच्या बाहेरच निघाले नाही मी तर, कारण की पाऊस दिवसभर चालू होता आणि सगळीकडेच पाऊस चालू आहे, सगळीकडे पावसाने गोंधळ घातलेला आहे. त्यामुळं ना नदीला पाणी पण आलं होतं भरपूर, त्यामुळं आम्ही भाजी वगैरे आणायला गेलोच नाही. आणि इथे ना आज मी बटाट्याची थोडीशी ग्रेव्ही असलेली भाजी बनवणार आहे, जी खूप टेस्ट लागते. आणि थोडासा रसा असला ना बटाट्याच्या भाजीमध्ये, तिखट भाजीमध्ये, ते खूप छान लागतं. तर त्यासाठी ना मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतला होता बारीक चिरून, कांदा फ्राय झाला. त्यानंतर एक टोमॅटो घेतला, टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो पण फ्राय झाला. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि त्यानंतर ना मग त्यामध्ये पावडरचे मसाले टाकले. तर सर्वात अगोदर टाकली अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि त्यानंतर घरगुती काळं तिखट हे फक्त 2 चमचे टाकलं आणि एवढाच मसाला मी भाजीसाठी वापरणार आहे.
आणि भाजीला फोडणी दिल्याच्या नंतर मी टाकलं आहे सर्वात महत्त्वाची वस्तू, ते म्हणजे मीठ. कारण की बिगर मिठाची भाजी किंवा जास्ती मिठाची भाजी चांगली लागत नाही, त्यामुळं ना चवीपुरतं मीठ टाकलं मी. त्यानंतर आता इथे साहेबांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि तेवढं काही मी शूट केलं नाही पुढचं. साहेबांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि साहेब त्यांच्या जॉबवरती गेल्याच्या नंतर मग मी ना जे चपातीचं उरलेलं पीठ होतं ते डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं आहे एक तासभरासाठी फक्त, कारण की मुलं उठतील तेव्हा मग त्यांना गरम गरम चपात्या वगैरे बनवून देईन. भाजी तर आहेच बटाट्याची आणि वैभवदादाची फेवरेट भाजी आहे त्यामुळं. तर आता स्वयंपाकाचं काम बंद केलं आणि त्यानंतर मी बाकीचे जे काही कामं असतात ते उरकून घेते. तर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे हे की हंडा रिकामी झाला होता पिण्याच्या पाण्याचा, तर आता घासून हंडा भरून ठेवते, कारण की पावसाळ्याचे दिवस असले ना तर लाईट सारखं सारखं जाते, त्यामुळं ना ॲक्वा पण बंद पडतो लाईट जर गेली तर. आणि कधीकधी म्हणजे लाईट जास्ती वेळ येत नाही, त्यामुळं ना पिण्याच्या पाण्याची टंचाई होऊ नये त्यासाठी मी इथे हंडा एक्स्ट्रा भरून ठेवते. तसं पण इथे ना गावामध्ये ग्रामपंचायतचं पाणी आहे आणि एवढं पण काही हे होत नाही. बरेच लोक जार वगैरे घेऊन जातात आणि भरून घेऊन येतात पिण्याचं पाणी. पण इथे आता घरात ॲक्वा आहे त्यामुळं मी तर अजूनपर्यंत कधी आणलं नाही जारमध्ये पाणी, कारण की मी अगोदरच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून ठेवत असते. आणि ते पिण्याच्या पाण्याचा हंडा भरायला लावला आणि डायरेक्ट मी बाल्कनी वॉटर वॉश करायला घेतली आहे, कारण की हंडा भरेपर्यंत ना इथं आजूबाजूलाच काम करत राहावं लागतं. असंच हंडा जर पाईप लावून गेलं तर हंडा भरून पाणी सांडतं खाली, ज्यामुळं ना पुन्हा खूप मेहनत करावी लागते पाणी पुसण्यासाठी. म्हणून ना मी हंडा भरेपर्यंत इथे किचनमध्येच जी काही कामं आवरायची आहेत ते आवरून घेणार आहे. तर आता बाल्कनी वॉटर वॉश करून झाली आणि त्यानंतर मी इथे किचनची जी लादी आहे ती हाताने पुसून घेते.
आणि हप्त्यातून एकदा जर असं हाताने पुसून घेतलं ना लादी तर क्लीन राहते लादी. नाहीतर मोपणी म्हणलं ना तर मोपणी जो पूर्ण एरिया आहे तो सगळा व्यवस्थित होतो, पण जे कॉर्नर आहेत किंवा जिथं कुठं अडचण आहे तिथे ना मोपणी पुसता येत नाही. त्यामुळं ना अशा प्रकारे मी हातानेच एक म्हणजे हप्त्यातून एकदा लादी पुसून घेते, एकदम रगडून अशी लादी पुसून घेते, ज्यामुळं ना लादी चांगली राहते, म्हणजे त्याचे कॉर्नर कॉर्नरसुद्धा चांगले राहतात लादीचे. आणि किचनची क्लिनिंग इथे पूर्ण झालेली आहे, स्वच्छ झालेलं आहे किचन. आणि इथे पाहू शकता डस्टबिन पण मी घासून पालती घालून ठेवलेली आहे. तर आता त्याला गार्बेज लावून घ्यायचं आहे. आणि बाल्कनी पण वॉटर वॉश करून झालेली आहे. तर इथे बघा समोरचं वातावरण, बाहेरचा व्ह्यू.
आणि आमच्या इथे ना गेल्या 2 ते 3 दिवसापासून थोडा थोडा गारवा जाणवतो आहे. म्हणजे पाऊस तर कंटिन्यू पडतो आहे, पण थंडीचे पण दिवस चालू झालेले आहेत ना, त्यामुळं मला वाटतं की जरा जास्तीच गारवा जाणवतो आहे पहाटेच्या टायमाला. आणि आता इथे ना किचनची क्लिनिंग झाल्या झाल्या मी पटकन बेडरूमची क्लिनिंग करून घेतली आणि त्यानंतर मुलांना आतमध्ये झोपायला सांगितलं, कारण की मुलांची शाळा खूप उशिरा असते, त्यामुळं ना त्यांना लवकर उठवायचं म्हणलं तर ते उठतच नाहीत लवकर मुलं. त्यामुळं म्हणजे ते कधी उठतात 7:30 7:45 वाजेपर्यंत मुलं उठतात. आणि गारवा आहे त्यामुळं मी पण जास्ती त्यांना लवकर उठवायचा प्रयत्न करत नाही, तर झोपतात तर झोपू द्या. आणि त्यांना मग आतमध्ये पाठवून दिलं झोपायला आणि मग मी हॉलची पूर्ण क्लिनिंग करून घेतली. तर सगळ्यात अगोदर अंथरुणं पांघरुणं काढली, त्यानंतर डस्टिंग वगैरे केली आणि झाडू वगैरे मारून लादी पुसून घेतली. आणि त्यानंतर आता आंघोळ वगैरे झालेली आहे इथे माझी. आणि आंघोळ झाल्याच्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. तर आता मुलं उठलेली आहेत आणि त्यांची चालली आहे तयारी. आणि दोन्ही पण मुलांचा एकच टायमिंग असतो उठण्याचा. आणि उठले की मग दोघंजणं म्हणजे बसले तर बसतातच, आणि ब्रश करायचा असला की मी करणार अगोदर, तू करणार अगोदर, असं त्यांचं चाललेलं असतं. त्यामुळं सकाळी सकाळी त्यांचं भांडण सोडवण्यामध्येच माझा वेळ जातो. तर आता इथे पटापट मी चपाती आवरून घेते आणि वैभवदादाला डबा द्यावा लागतो, बाकी अनुताईला डबा वगैरे द्यायची काही गरज नाही, ती फक्त खाऊन जाते. त्यामुळं आता इथे पटापट मी गरम गरम चपात्या मुलांना बनवून देते.
आणि इथे ना बाल्कनीचा दरवाजा जो आहे तो मोठा आहे, त्यामुळं ना थोडीशी जर हवा लागली की गॅस विझून जातो लगेच. आणि जेव्हा गॅस स्टोव फास्ट असतो ना तेव्हा विझत नाही, पण जेव्हा असं लो करून ठेवला ना आणि हवा अचानक आली की झालं, बंदच पडतं ते गॅस. त्यामुळं ना खूप वैताग येतो. म्हणजे चपात्या पूर्ण बनवून होईपर्यंत ना एकदा दोनदा काय होईना का पण गॅस बंद पडतोच, कारण की थोडंसं जरी गॅस असं लो केला ना तर लगेच हवा येते आणि बंद पडतो. आणि पूर्ण काचा बंद करून स्वयंपाक करायचं म्हणलं तर मग ते थोडंसं गुदमरल्यासारखं होतं, त्यामुळं ना मी काचा वगैरे बंद करत नाही. आणि आता इथे चपात्या वगैरे बनवून झालेल्या आहेत आणि बाकीची सगळी कामं तर झालेलीच आहेत. फक्त आता कपडे धुवायचं काम बाकी आहे, जे मुलांची आंघोळ झाली की ते पण करून घेईन पटकन. तर आता इथे जो पसारा आहे तो मी पटापट आवरून सेट करून ठेवते आणि जोपर्यंत मुलांची आंघोळ होते तोपर्यंत थोडीफार एडिटिंग वगैरे करून घेते. तेवढाच वेळ वाया न जाण्यापेक्षा त्याच वेळेचं काहीतरी म्हणजे होईल तेवढंच. एडिटिंग करायला खूप उशीर लागतो आणि मेन तर ना एडिटिंगपेक्षा जास्ती व्हॉइस ओव्हर करायला उशीर लागतो. त्यामुळं ना मी थोडंसं जर वेळ भेटला कुठं तर पटकन काही ना काहीतरी व्हिडिओसाठी करतच असते. आणि कधी कधी मात्र होत नाही, त्यामुळं ना कधी कधी ब्लॉग नाही टाकू शकत, एखादा दुसरा दिवस असा जातो मध्येच. तर आता इथे फटाफट क्लिनिंग करते आणि त्यानंतर मग मुलांचा म्हणजे आंघोळ वगैरे झाली की त्यांना नाश्ता वगैरे देते. आणि आता हा छोटासा व्हिडिओ ना मी इथेच थांबवते. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.